नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे मनात आहे पुष्कळ पुष्कळ या काव्यसंग्रहातील एक कविता, ती म्हणजे किमयागार. या कवितेचे कवी श्री उत्तम कोळगावकर. चला पाहूया. आम्ही सूर्याचे वारसदार, या काळाचे किमयागार. स्वप्न आमुचे आभाळाचे, जिद्द आमुची धुवाधार. डोळ्यांमध्ये भरून स्वप्ने, ओठांमध्ये घेऊन गाणे. अविरत आम्ही राबून येथे समृद्धीची पिकवू राणे. आम्ही निरंतर करीत जाऊ सत्कर्माचा अंगीकार. आम्ही सूर्याचे वारसदार. आम्ही ज्ञानाचे पहाड फोडू, विज्ञानाशी नाते जोडू. अज्ञानाच्या अंधाराच्या वसाहती त्या मोडून काढू. चंद्र तारे हे सगळे सोयरे, आम्ही वाऱ्यांचे साथीदार. आम्ही सूर्याचे वारसदार. नवीन क्षितिजे आम्ही धुंडाळू, नवीन वाटा शोधित जाऊ. या काळाच्या उदरामधली जीवनगाणी घेऊन येऊ. देतच राहू आम्ही जगाला सुखेच सगळी अपरंपार. आम्ही सूर्याचे वारसदार. आम्ही प्रेमाचे वसवू गाव, स्वप्नांना तिथे असेल वाव. कळ्या फुलांच्या ओठांवरती असेल केवळ आमचेच नाव. सुगंध आमच्या कर्तृत्वाचा दहा दिशांना जाईल पार. आम्ही सूर्याचे वारसदार, या काळाचे किमयागार. स्वप्न आमुचे आभाळाचे, जिद्द आमुची धुवाधार. Thank you.
Subscribe to my channel.